काय?
अगं गंगू मावशी, पाय इतका मुरगाळा माझा, तर तुला सांगते, इतकं डॉक्टर केले, इतके डॉक्टर केले, कुठंच गुण नाही पडू राहिला.
हम्म. मग त्या बाबा जाय ना.
तुमच्या बिल्डिंग मध्ये आहे वाटतं ना?
हा आहे. काय नाव आहे काय बाई, मला येईना त्या बाबाचं.
हा.
आहे ना बाबा, इडच राहतोय ना.
इकडंच राहतो?
हा जाय. चाल चाल, हा इडच आहे.
या रूम मध्ये का? बर बर बर, जाते बाई. या पायाने काहीच काम धंदा करता येईना.
चांगलं आहे बाबा, जाय.
हा ना, गुण येईल ना?
हा येईल येईल.
बर बर.
लय लोक जाते.
हा ना, मला ते एका बाबाने पत्ता दिला.
मग हम्म.
तो म्हण अं, त्या बिल्डिंग मध्ये जा म्हणतो, बाबा आहे ना लय प्रसिद्ध आहे.
हा हा.
आली बाई ना सापडी सापडी.
रोज सकाळी लय गिरायक राहत्या. या धरून बाबा मस्त लालू लाल राहतो. अहो आज पार एक दीड वाजून गेला तर गिरायकाचेच पत्ते नाही आणि बाबाच्या पोटाला भाकर नाही. आज का बाबाचा दिवस तसाच जातो काय ना. बाबाच्या नाईन्टीची सोय आज होती का नाही? बरं गांजा होता तर गांजा संपून गेला. बाबाला नाईन्टी नाही, गांजा नाही, कोयड्या फुट खुटीन बावच्या वाटी. बाबा तर तसाच बसला. तिनं मान गौदया झाला, सांगते शेजारानीला, माझ्या खंडोबा स्वप्नात आला ग शेजारीन सखे बाई, माझ्या खंडोबा स्वप्नात आला ग शेजारीन सखे बाई. किती देव देव कर पण काय गिरायक आलं तर बरं होईल बा. आलं काय ना भो गिरायक. हाय बरं झालं. कोण आहे? कोण तुम्ही?
ते चोळे बाबा इथंच राहते का?
हा चोळे बाबा मीच.
हा ना, बरोबर.
हा
त्या गंगू मावशीने पत्ता सांगितला.
हा
अं, म्हणे एका इडच राहते म्हण.
हा आम्हीच आम्हीच.
मी तिकून आले विजयनगर मधून.
विजयनगर.
हा हा.
हा का? मग या ना मध्ये या.
आ- आले आले.
लई जाम झाले हो तुम्ही.
अहो बाबा, आता काय सांगू, या पायाने पार जाम केलं, लई दवाखाने केले, पण काहीच फरक पडा ना.
हा
शेवटी तुमचं नाव सांगितलं एक बाबानी.
हा
ते आमचे काका आहे तिकडं, ते कांगणे काका.
असं असं.
ते म्हण तो बाबा लय हुशार आहे म्हण, त्याच्याकडे जा म्हण शांताबाई, तुम्हाला एक मिनिटात फरक पडेल म्हण.
अहो माझं नाव काय आहे? चोळे बाबा.
हा ना.
मी तुमचा पाय रिपेअरच करून देईल.
हा, त्यांनी तेच सांगितलं म्हण, तो चोळे बाबा आहे ना लय हुशार आहे म्हण ते.
हम्म. अ, लगेच तुमचं देतो ना चोळून पाय.
काय? हा हा बाबा, लय वैतागले, लय पैसा गेला, लय पैसा गेला.
बसा या इकडे. बसा बसा वरच.
बाबा अहो मला ना वरती बसू का खाली?
नाही वर बसा ना गडीवर, वर बसा.
हा
बसा बसा.
आई आई ग आई, नुसतं असं आतून कडकड चावतो.
चावतो का?
चावतो बी, चालता येत नाही, असं टिकूनच देईना बाबा.
म्हणजे कुठं दुखत बुवा? इड इड.
हा आ बाबा लय दुखत ओ. अहो आई.
अहो तुमचं मॉडेल आहे, मॉडेल आहे तुमचं.
हा हा काय
पायो इड शि नळी मॉडेल आहे, नळी पायाची.
म्हणजे डायरेक्ट मोडली का?
हा मॉडेल आहे, थोडा क्रॅच पडेल असं.
आणि मग दवाखान्यात कसा गुण नाही आला?
अहो दवाखाना नाही करीत काय त्याला.
हा का?
हो माझ्याकडचे त्या मॉडेल प्रेस पेशंट.
हा ना.
हा
तुम्हाला सांगते, काय नाव तुमचं?
माझं नाव चोळे बाबा.
अहो चोळे बाबा, तुम्हाला सांगते, एकशे एक डॉक्टर केले, एक्सरे म्हणू नको, आणि फोटो किती काढले असतील, आणि किती किती औषध आणि किती किती गोळ्या, पण पाय काय बराच होईना.
अहो मग मी मी करतो ना तुम्हाला बरं.
आणि बाबा बाबा तुम्ही तर देवासारखे भेटले हो. बरं झालं, द्या बाई मा तेवढा पाय बरा करून.
अहो एकदम टनाटन तुम्हाला असं मी चालवतो असं चालायला येतो.
हा ना, बरं होईल हो बाबा.
हा बरं बाई, तुम्ही आता विजयनगरवरून आले, मग का हो एकटेच आल्या का?
हा हा. अहो एकटी कशी काय येईल, मा नवऱ्याने खाली सोडलं पार्किंग मध्ये, नवरा गेला कामावर, तो म्हण जाय वर तू.
मग बरं झालं तुमचा नवरा खालूनच गेला.
म्हणजे
अहो कामावर.
हा हा ड्युटी ना त्यांना, त्याच्यामुळं.
हा हा बरं आता तुमचा पाय आहे ना चोळून देतो मी.
हा हा चोळायला लागल ना.
हा मग चोळायला म्हणजे त्याचं मी शिरा वडितो ना.
हा का?
हम्म
म्हणूनच तुमचं नाव चोळे बाबा आहे वाटत.
हा चोळून देतो, ते बोट वडितो, औषध लायतो.
हा ना. बरं बरं. हा तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला काय करायचं ते, फक्त पाय बरा करा तेवढा.
अर्ध्या पाव.
हं.
तुमचं नाव काय?
माझं नाव शांताबाई वाटलावे.
तुमची मी आता वाटच लायतो बर का.
काय म्हणले बाबा?
काही नाही इकडे आहे ना म्हणजे पाय व्यवस्थित करून देतो.
हा हा बरं बरं, नीट करा बाई तेवढं हो, तुमच्या हाताला यश आलं पाहिजे बाबा फक्त.
हम्म? अहो माझ्याकडे लई येऊन जाते.
अहो जीवच धरी ना,
जीव मी आणतो ना त्याला,
पाय जीवच धरीत नाही.
मी जीव आणतो.
बरं बरं.
तुम्ही आता आहे ना इड काय चोळता येणार नाही औषध आणि ते मधी आपल्याला मधल्या रूम मध्ये जावं लागेल.
औषध बाहेर घेऊन या ना मग.
नाही ना तिथं सगळं औषधांचं आहे ना.
हा का?
हा मध्ये चोळू ना.
हा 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 का? बरं बरं. मग तुमच्या घरात कोण नाही का?
कोणी नाही, मी एकटाच आहे.
तुमची मंडळी?
मंडळी बाहेर जायले,
हा
हे औषध आणाय.
असं असं.
हम्म.
बरं बरं.
चला मग.
हा. बाई गं.
वजच वज हात देऊ थोडा.
आ, नाही नका.
चला या, चला या मामा.
चला.
हा हा. बाबा, बया लय मोठं घर आहे तुमचं.
हा. हो, मा लय मोठं आहे पहिल्या फोन.
काय?
घर.
हा.
मग या.
आई गं.
या बसा, अल्ला दीड बसा.
वर बसू का? खालीच बसले असते ना बाबा.
हा, वर. नाही ना, वरच बसा, वर चांगलं करता येईल.
काय?
पायाचं काम चोळता येईल चांगला.
हा.
हम्म.
बर बर.
बरं असं करा.
हा.
आता बसल्या ना अ शांताबाई, करा बरोबर तुम्ही.
हा. काय?
पाय पाय.
हा हा. आई आई ग. आई बाबा, तुम्हाला सांगते चार महिने झाले तशी यातना भोगू राहिले ओ बाबा.
घ्या वर. अहो तुम्हाला अर्ध्या तासात नीट करतो मी.
आई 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 आई. हा ना.
हम्म. कोणचा हा पाय ना?
हा. आई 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 आई.
शांताबाई, दाखवा बरं तुमचं.
हा. काय?
हा.
काय दाखवा?
पाय दाखवा म्हण, काय दाखवा?
हाच पाय आहे ना बाबा.
अहो, मग वर करा ना.
वर करा.
अहो साडी वर करा.
साडी करू का?
हा.
आई आई बाबा.
पाहू बरं तुमचं किती लांब आहे.
काय?
अहो पाय किती लांब आहे पाहू द्या ना.
हा.
आई, करतो सुरुवात.
हा. काला?
पाय चोळाय.
हा. आई आई.
गागू नका आता या बा.
बाबा, एवढं वर काला करीत?
हा? अहो वर केल्याशिवाय ते जर तसं दिसल का आम्हाला कुठं मोडेल आहे?
हा.
मग थांबा.
हा. आई आई ग बाबा.
थांबा ना. अ तुम्ही शांताबाई हात नका लावू वर.
अहो, काय करून राहिले तुम्ही?
थांबा थांबा.
अहो ये हे
अहो तुम्ही हात नका लावू. तुम्ही हात लावल्यावर मग आम्हाला कसं समजल तुमचं कुठं मोडलंय?
काय?
पाय वाटी इड गुडघ्याची सरकली का मोडली पावा लागती.
अहो बस झालं बाबा, या इथून घ्या खालून थोडं.
थांबा थांबा थोड. अहो शांताबाई, आता कसं वाटतं?
आई. आ. आई आई ग, लय रागा लागल्या बाबा. अ बाबू, अय बाबा, लय दुखू राहिला पाय.
अहो दुखलच तुमचं.
हा. काय?
अहो पाय दुखलच चोळता चोळता.
ऐ ग
थांबा, अशाच गागू नका आता हं?
बाबा.
आता औषध लावतो.
अजून औषध राहिले का म्हणजे?
मग अजून औषध आहे काय?
हा का?
हम्म. पाय असाच ठेवा हं? शांताबाई, तुमचा पाय आहे ना मा याच्यावर ठेवा.
हा. याच्या?
याच्यावर म्हणजे मांडीवर.
हा हा. बाबा असं म्हणा ना, मग मी घाबरले ना.
हं, ठेवा.
आई आई ग बाबा, तुम्ही लय वडीत आहे हो.
अहो थांबा, करू सुरुवात.
का आला?
अहो पाय चोळाय म्हण का आला?
हा हा, करा करा.
करू.
अरे माझ्या गाई गोपी उतारा राजा खाट खोट खाट खोट खाट खोट खाट खोट.
काय केलं बाबा?
हे मंत्र आहे याचे मंत्र.
हा का?
हो.
हा.
थांबा, तुम्ही हात काढा ना.
आय ग बाबा, लय दुखू राहिला पाय.
शांताबाई दम काढा, थोडा दम काढा.
आव बाबा सोडा सोडा बाबा, लय कळ लागली पायाला.
अहो अहो दम काढल्याशिवाय तसं नाही नीट व्हायचं ते.
हा
नीट म्हणजे पाय.
आव बाबा, पण तुम्ही किती रगडू राहिले ते
अहो टपक्यान खाली येईल.
खाली.
खाली म्हणजे पायाच्या शिरा.
हा हा. आई आई ग, अहो बाबो, ओ बाबा, एवढा डॉक्टरनी नाही वाढला ओ पाय.
अहो बाबा क वाढायसाठीच येईल राहत्या माणसं.
काय वाढायचं?
मग तुम्हाला नीट नाही व्हायचं का?
अहो नीट व्हायचंय, पण एवढं कुठं रागा लागले ना पायाला पार बाबा.
मग पाय वाढल्याशिवाय नीट होईल का?
आई आई ग बाबा, पास ना आता.
हम्म काही दम काढा बा, दम काढा.
आ, आई बाबा लय दुखू राहिला पाय.
बाई बाई हो शांताबाई, हो तुमचं लय मऊ ये, मऊ ये.
हा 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 काय?
अहो हे पाय मऊ ये तुमचं.
हा हा. मग आता पाय काही दगडावानी राहतो का काय बाबा तुम्ही बोल राहिले?
नाही हे झाले मोकळे शिरा.
हा का?
तुम्ही आता
ओ बाबो.
अर्ध्या तासात नीट होणार.
हा का?
हम्म
ऐकू.
आता एक काम करा, असा गुडघा वर करा, गुडघा.
हा वर करू का?
हम्म म्हणजे मग मला चोळता येईल.
हा. अजून चोळायचंच आहे का?
हा थोडा करा.
ऐकू.
हा बास बाई, थांबा, साडी हंग करा, मला दिसलं पाहिजे तुमचं.
हा
अहो दिसलं पाहिजे.
काय?
हे पायाच्या शिरा मोकळ्या झाल्या काय नाही त्या पाहायला पाहिजे ना. आता नाही ना एवढी रग लागत.
अहो बाबा लय रागा लागू राहिले, पण तशी दम धरून राहिले मी.
अगं मग बाई दमच धरायला लागतो.
लय दुखू राहिला पाय.
अहो नाही दम धरले होते, नीट कसं व्हायचं?
हा ते बरोबर आहे बाबा. आई बाबा अशी काय करू राहिले? हा हो बाबा, काय करू राहिले तुम्ही?
आता नाही ना वाजत खाट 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 वाटत.
हा बाबा तुम्ही नीट करू राहिले का मोडू राहिले पाय माझा?
अहो नीटकं राहिलो, इड वाजत नाही ना, खाट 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 वाजत का?
नाही नाही, खटखट नाही वाजत.
कसं असं खट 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 वाजत नाही पहा बरं.
नाही नाही
नाही ना झाल्या नीट तुम्ही.
नाही हो. हा का?
हा तर तुमचं मला वडू द्याच हे पायाचे बोट.
काय? हा आई आई यो बाबो, आई गो. आ
हम्म झाल्या बाई.
हा का बाबा? आता येईल का नीट चालता मला?
अहो तुम्ही फक्त उठून उभे राहा बाई.
शांत.
अ शांताबाई, तुला आता आहे ना एक महिना माक यावं लागल.
हा. का आला?
अं, जवळ तुमचं नीट होत नाही तंगड तवर माकच यावं लागल.
हा. हा. बरं बरं येईल ना बाबा.
हं?
एक महिनाभर यायचं का?
हो, एक महिन्याची टेस्टमेंट.
आणि डॉक्टरच्या गोळ्या बंद करू का मग आता?
डॉक्टरच्या गोळ्या बंद करा आणि मावाला चालू करा औषध.
बरं बरं. हा. काय? हा हा.
हम्म.
बरं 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 बाबा, मग अं, जाऊ का मग आता मी?
हं?
अ, तुम तुमची फी किती झाली?
फी?
हा.
माझी फी काही नाही, थोडे पाचशे रुपये झाले.
म्हणजे पाचशे रुपये झाले?
हो, मी घेतो तेवढे तेवढी मेहनत घेतली मी तुमचं चोळायची.
हा, पण मग गुण पडल्यावर देईल ना. आता तुम्हाला पन्नास रुपये देऊ का?
तरी तुमचं चोपडं होतं म्हणून ते टपक्यान खाली निसटलं.
हा.
शिरा
हा.
काहींच किती चोळा पण खाली सटकतच नाही शिर पायाची.
हा. काय? हा बाबा, आता मला जाऊ दे बाई, लईच पाहायला.
हं? तुमचं लय टपक्यान सरकलं.
हा, मी येते आता, परत कधी येऊ?
अं, तुम्ही आता आहे ना आज गुरुवारी, हं? शांताबाई, उद्या या, परवा या, असं महिनाभर या, मग तुमचं मी नीट करीन तुमचा पाय.
हा. महिनाभर ना? काय?
हो, चोळायला हात कसे काय आपले?
हा हा. बाबा, तुमच्या हाताला तर गुणच आहे, थोडा पाय दुखायचा कमी झाला.
आणि मग
बरं मग मी एक काम करू का बाबा, तुम्हाला एक खट्टी पैसे देऊ का मग शेवटच्या दिवशी?
नाही नाही, असं नका करू.
आता काय झालं माहिती का बाबा, मा नवरा आहे ना घाई घाई निघून गेला खालूनच.
हं? हं.
अं, मग मी वर आले, मला पैसे मागायचं लक्षातच नाही राहिलं.
मग त्यांना नाही दिले का?
नाही ना.
मग आता तुम्ही मला नाही देणार म्हणजे मा बोनीचा टाइम आहे बाई.
मग उद्या.
तुमचं एवढं कातू कातू केलं मी, हे पायाचं काम चोळायचं.
काय? हा केलं, पण मग उद्या देते ना बाबा.
बाई जाऊ द्या मग, द्या उद्या द्या.
हं. हा चालेल चालेल बाबा, जाऊ का मग आता?
हा जा.
हा. बरं बरं, येऊ का बाबा मग?
या या. कसं वाटलं चोळल्यावर?
भया बाबा, थोडा फरक पडला बरं का, नाही तर असं टिकूनच देत नव्हता पाय खाली.
हा? अहो टेकल कस काय ते, मग ते शिरा आखडेल होत्या.
हा ना. येते बरं का उद्या मी.
हा या या. अहो दे बाईचा पाय लय मऊ मऊ होता रे. आईला असा हात लावला का बाईनेच ते कोंबड्यावानी असा दाबायचा, पुचू पुचू पुचू. काय बरी बा, अरे जाऊ दे, नाही पैसे दिले तर चालतील, पण बाईचं दाबून तर घेतलं ना पाय पाय. मस्त बाई तेवढ्या खडांग झाली.
हं? जाऊ दे मध्ये पैशाला काय चालते, तो पुन्हा येणार आहे उद्या, आली का पुन्हा चोळूनच घेतो. हा बाई आऊस होऊन जाईल. अशी एक बाई मला भेटली नाही, पहिल्यांदाच भेटली, लई मऊ रे. जाऊ दे आता, ये ठेवून दे. चला आता हात धुवून येतो मी औषधाचे.